मंचर तालुका आंबेगाव येथील शेकडो महिला माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी सुरू केलेल्या भक्ती यात्रेला गेल्या असून दिनांक एक एप्रिल रोजी भक्ती यात्रा रवाना झाली आहे. प्रथम सप्तशृंगी मातेचे दर्शन घेऊन गिरनार पर्वतावर श्री दत्त महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर दिनांक तीन एप्रिल रोजी महिलांनी गीर अभयारण्यात जंगल सफारीचा आनंद घेतला. यावेळी महिलांनी वाघ, सिंह, हत्ती, बिबट्या, मोर, वानर, माकडे, हरिण, नीलगाय यांसह विविध प्राणी पक्षी पाहिले. मंचर येथील महिलांनी प्रथमच अभयारण्यात जाऊन प्राणी पाहिल्याने त्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. जंगल सफारी झाल्यानंतर महिलांसाठी भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. गुजराती पद्धतीचे चविष्ट भोजन खाऊन महिलांनी समाधान व्यक्त केले. यावेळी महिलांसाठी संगीत सुमधुर गाण्यांचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला होता. यावेळी महिलांनी विविध गाणे सादर करत संगीताचा आनंद लुटला व पुढे महिला सोरटी सोमनाथ देवाच्या दर्शनासाठी रवाना झाल्या. दत्ताभाऊ गांजाळे यांच्या माध्यमातून अतिशय सुंदररित्या भक्ती यात्रा सुरू असून देवदर्शनाबरोबरच महिलांसाठी जेवण, विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन केले जात असल्याचे महिलांनी सांगितले.
तुमचं तुम्हीच घ्या सासूबाई, सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. आणि मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. आणि मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. अहो सासूबाई, तुमचं घर नको, दार नको, काय पाहिजे तुला? मामाजीनं बंगला बांधला तेवढा मला द्या. आणि मामाजीनं बंगला बांधला तेवढा मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. आणि मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. अहो सासूबाई, तुमची शेती नको, बाडी नको, काय पाहिजे तुला भवाने? माळावरती माळावरती शंभर एकर तेवढी मला द्या. माळावरती शंभर एकर तेवढी मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. आणि मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. अहो सासूबाई, तुमचं सोनं नको, चांदी नको, काही बी नको, काय पाहिजे तुला मग? मामाजीच शंभर तोळे तेवढं मला द्या. मामाजीच शंभर तोळे तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. आणि मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. आता नीट ऐका बरं का सासूबाई, काय बोलते ते. सासूबाई, मला जाव नको, दीर नको, ननंदी नको, जाव बी नको, कोण पाहिजे तुला? आणि माझ्या बापानं जावई केला तेवढा मला जावई केला तेवढा मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. आणि मामाजीनं कमावलेलं तेवढं मला द्या. अहो आता नीट ऐका सर्व मंडळी.
ऐका ऐका नीट ऐका. शेवट शेवटचं ऐका. पाहिजे मला कसला.
इकडून तिकडं नखरा चक्रा नखरा चक्रा शांत व्हा. मारा विमानात अक मारा विमानात उभी तुळसी बनात. टाळी वाजवा. विठ्ठल विठ्ठल अक मारा विमानात अक मारा विमानात उभी तुळसी बनात. स्वर्गाच्या वाटेने स्वर्गाच्या वाटेने स्वर्गाच्या वाटेने यम करी विचारपूस यम करी विचारपूस. स्वर्गाच्या वाटेने यम करी विचारपूस. किती केले एकादस किती एकर केले एकादस. स्वर्गाच्या वाटेने स्वर्गाच्या वाटेने स्वर्गाच्या वाटेने यम धरी मनगट यम धरी मनगट यम धरी मनगट. तिथं सारं खरक वाट तिथं सारं खट खरक वाट. स्वर्गाच्या वाटेने स्वर्गाच्या वाटेने स्वर्गाच्या वाटेने यम पुसे दटावून यम पुसे दटावून. स्वर्गाच्या वाटेने यम दुसे पुसे दटावून यम पुसे दटावून. किती केले अन्नदान किती केले अन्नदान. स्वर्गाच्या वाटेने स्वर्गाच्या वाटेने आत्मा चालला एकला आत्मा चालला एकला. स्वर्गाच्या वाटेने आत्मा चालला एकला. सगळं गुरुच दाखला सगळं गुरुच दाखला. स्वर्गाच्या वाटेने आत्मा चालला एकला चालला एकला संग गुरुच दाखला. स्वर्गाच्या वाटेने आत्मा चालला उपासी आत्मा चालला उपासी. तुका गेले वैकुंठासी तुका गेले वैकुंठासी. विठ्ठल विठ्ठल हक मारावी मनात हक मारावी मनात उभी तुळसी मनात. ओके.
नमस्कार, माझं नाव अनिता कारंडे, मी सातारे. दत्ताभाऊ गांजाळेंनी जी काही भक्ती यात्रा चालवलेली आहे त्यातला हा चौथा टप्पा आहे, जो आम्ही एक एप्रिलपासून ते पाच एप्रिलपर्यंत या दरम्यान हा टप्पा आम्ही पार करणार आहोत. पहिला टप्पा म्हणजे आम्ही वणीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही गुजरातच्या बॉर्डरच्या तिथे जेवण जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. खास काठियावाडी जेवणाचा आस्वाद घेण्याचे आम आम्हाला हे मिळाला, चान्स मिळाला. जेवण अतिशय उत्कृष्ट होतं. त्यानंतर आम्ही काल गिरनार दर्शन घेतलं, तोही प्रवास आमचा खूप सुंदर झाला. दत्ता महाराजांचं दर्शन खूप सुंदर झालं. त्यानंतर आज आम्ही ह्या ठिकाणी सोरटी सोमनाथ ह्याच्या ठि दर्शनाला पुढे निघालेलो आहोत. दत्ताभाऊ गांजाळे व त्यांची सर्व टीम ह्यांना मनापासून धन्यवाद देते. त्यांनी खूप सुंदर आयोजन केलेलं आहे.
आज सकाळी अ, ज्या पद्धतीने तुम्ही गिर जंगलामध्ये अ, फिरलात, अ, प्राणी पाहायला मिळाले, त्याबद्दल काय सांगाल?
आज आम्ही ग गिर जंगलामध्ये प्राणी पाहिले. वेगवेगळे प्राणी आम्हाला खूप जवळून पाहायला मिळाले, ज्याच्यात हरिण होतं, मोर होते, परत सिंह होते. खूप जवळून ते प्राणी आम्ही पाहिले. खूप सुंदर अनुभव होता. त्यानंतर आज इथे आमचा जेवणाचा कार्यक्रम एक पार पडला. जेवण उत्कृष्ट पद्धतीचं होतं, मेंटेनन्स खूप चांगलं होतं, हायजीन आणि हे मेंटेन केलं होतं. त्यानंतर सर्वच वयोगटातले इथे एक या ठिकाणी जेवणामध्ये आम्हाला गुजरातची जी खाद्य संस्कृती आहे ती अनुभवायला मिळाली. खूप सुंदर अनुभव होता. जेवण खूपच चविष्ट होतं. आणि त्या जेवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही सगळे वयोगटात एकत्र जमून एक भारुडाचा कार्यक्रम इथे घेण्यात आला, जो उत्कृष्ट होता. सगळ्यांनी मनापासून इथे एन्जॉय केलं. दत्ताभाऊजींना मनापासून thank you, त्यांनी खूप सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल. धन्यवाद.
मी विद्या गणेश भोर, मी मंचरची रहिवाशी आहे. अं, दत्ताभाऊ गांजाळेंनी खूप छान ट्रिप आयोजन केलेलं आहे. खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर असं अ, आज चौथा टप्पा चालू, म्हणजे एक एप्रिलपासून आमची ट्रिप चालू आहे. आमचं पहिलं दर्शन वणीचं झालं, खूप सुंदर दर्शन झालं तिथे, खूप छान कार्यक्रम झाला आमचा आणि तिथे जेवणही खूप सुंदर दिलं त्यांनी. तिथून पुढे आमचा प्रवास चालू झाला, जो आम्ही डायरेक्ट गिरनारला आलो. गिरनारला पण छान सगळ्यांचं खूप छान दर्शन होऊन आम्ही तिथे महाप्रसादाचा आस्वाद घेतला. गिरनार झाल्याच्या नंतर आम्ही तिथून एक अ, तिथे आलो, तिथे फिरलो. तिथे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्राणी बघायला भेटले आम्हाला. हरिण होतं, वाघ होता, सिंह होता, मोर होता, अम, ती नीलगाय होते.
नीलगाय.
हं. हे झाल्याच्या नंतर आम्ही एका रिसॉर्टला थांबलो. तिथे पण खूप छान गुजरातच्या एक अ, म्हणतात ना त्याला अ, गुजरातची खाद्य स- संस्कृती आहे ना, त्या पद्धतीचं जेवण आम्हाला खूप उत्तम प्रकारे भेटलं.
खाद्य.
आणि त्याच्यानंतर इथे सगळ्यांनी मिळून, जे लेडीज आणि जेंट्स सगळ्यांनी मिळून छान भारुडाचा कार्यक्रम केला. मुल बायकांनी खूप छान गाणी म्हटली, जेंट्सनी पण खूप छान एन्जॉय केलं, त्यांनी पण खूप छान गाणी म्हटली. हां, आणि दत्ताभाऊंना मी पुढच्या वाटचालीसाठी खूप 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 मनापासून शुभेच्छा देते आणि त्यांचं खूप मनापासून आभार मानते की त्यांनी सगळ्या सरसकटाला म्हणजे ज वृद्ध लोकांना, अ, तरुण लोकांना आणि थोड्याशा लहान लोकांनासुद्धा ह्या गोष्टीची संध संधी दिली की त्यांना ह्या छान मोठ्या छान ट्रिपला घेऊन आले. याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीला मनापासून धन्यवाद, अ, शुभकामनाही देते.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors Service and Spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.